त्यावेळी प्रबोधनकार उठले, त्यांनी बाळासाहेबांना सोबत घेतलं. ते दरवाजात आले आणि दरवाजात आलेल्या असंख्य माणसांची पादत्राणं होती. प्रबोधनकारांनी त्याच्याकडे बोट दाखवलं आणि सांगितलं, बाळासाहेब, श्रीमंती ही असते. इतर जण अनेक कदाचित पैशानं श्रीमंत असतीलही, पण शिवसेना माणसानी आणि माणसांच्या मनाने श्रीमंत आहे. ही श्रीमंती फक्त कमवा, ही माणसं फक्त कमवा. बाळासाहेबांनी विचारलं, ही माणसं कशी कमावता येतील? प्रबोधनकारांनी सांगितलं, ती संवेदनशीलतेनं कमावता येतात. प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण वनवासाला निघाले. वाटेनं चालत चालत होते. अचानक प्रभू श्रीराम मागं थांबले. ते काय करतायत म्हणून लक्ष्मणाने मागं बघितलं तर वाटेत असलेले खडे काटे उचलून प्रभू श्रीराम ते बाजूला टाकत होते. लक्ष्मणाला आश्चर्य वाटलं की आपण तर निघालोय, पुढे आलोय, आता पाठीमागचे खडे आणि काटे उचलून बाजूला फेकून त्याचा आपल्याला काय उपयोग आहे? त्यांनी विचारलं, प्रभू काय करताय? हे खडे काटे उचलून बाजूला फेकताय, कुणी येणार आहे का? तसे प्रभू श्री रामचंद्र म्हणाले, हो, माझा भरत येणार आहे. आपण निघालो त्यावेळी तो नव्हता अयोध्येत, पण ज्यावेळी त्याला कळेल की आपण आलोय तो येणार, आपला पाठलाग करत याच वाटेनं येणार. लक्ष्मण म्हणाले, मग या वाटेतले खडे काटे त्यांना टोचू नयेत म्हणून तुम्ही ते बाजूला करताय का? आपला भरत एवढा दुबळा नाही, नेबळत नाही की खडे काटे टोचलेले त्याला सहन होणार नाहीत. प्रभू श्रीराम म्हणाले, मला माहिती आहे भरताला खडे काटे टोचू नयेत हे तर मला वाटतंच बंधू म्हणून, पण तो ते सहन करू शकतो, त्या वेदना सोसू शकतो, तेवढं सामर्थ्य समर्थपण त्याच्यात आहे, पण त्याला हे टोचतील म्हणून मी बाजूला फेकत नाही. मग लक्ष्मणा, ज्यावेळी लक्ष्मण या वाटेनं येईल, याच वाटेनं आपण पुढे गेलो हे त्याला कळेल. आणि चालता चालता ज्यावेळी या वाटेतले काटे आणि खडे त्याला टोचतील त्यावेळी त्याच्या लक्षात येईल की आपले बंधू राम आणि लक्ष्मण याच वाटेनं गेलेत, म्हणजे त्यांनाही खडे आणि काटे टोचले असणार. माझ्या रामाला, माझ्या बंधूंना खडे आणि काटे टोचलेत, ही वेदना माझ्या भरताला सहन होणार नाही, म्हणून म्हणून मी हे खडे आणि काटे उचलून बाजूला फेकतोय. संवेदनशीलता ही असते. इतरांना त्रास होऊ नये ही तर संवेदनशीलता आहेच, पण आपल्याला त्रास झाला हे सुद्धा इतरांना कळू नये यासाठी धडपडत राहणं ही संवेदनशीलता असते. या संवेदनशीलतेनं माणसं कमावता येतात, या संवेदनशीलतेनं माणसं मिळवता येतात. हिंदुत्व ते हे हे प्रभू श्री रामचंद्रांचं ही संवेदनशीलता, इतरांच्या दुःखाची जाण असणं, इतरांचा त्रास दूर करण्यासाठी झटणं, हे हिंदुत्व गेले पंचावन्न वर्ष शिवसेना हे आणि हेच करत आली आहे. मध्यंतरी नोटबंदी आणि जीएसटी झाली. आमच्या कराडच्या सोन्या चांदीचं छोटंसं दुकान चालवणाऱ्या व्यापाऱ्यानं आत्महत्या केली. पण रेल्वेच्या रुळाच्या अलीकडे उभा असताना त्यानं एक फेसबुक पोस्ट लिहिली, त्याच्यावर ओढवलेलं संकट त्यात लिहिलं, नोटाबंदी जीएसटी न माझं काय झालं ते, आणि त्याच्या खाली त्यांनी लिहिलं, माझं हे दुःख फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेच समजू शकतात, कारण त्यांच्यात ती संवेदनशीलता आहे. ही पोस्ट टाकली आणि मग त्यानं स्वतःला रेल्वे पुढे झोकून दिलं. बातमी वर्तमानपत्रात आली आणि दुसऱ्या दिवशी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंचा फोन आला, नितीनजी त्याच्या घरी जा, त्याला काय हवंय नको ते बघा, त्याच्या पाठीमागं कोण आहे ते बघा. आम्ही भेट दिली, सगळी माहिती साहेबांना दिली आणि त्याच्यानंतर साहेबांनी त्या कुटुंबाला परत कुठलीच तोशीश पडणार नाही अशी सगळी व्यवस्था लावून दिली. ही ही संवेदनशीलता असते. पंधरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मुंबईमध्ये त्यावेळी सत्ताकरणाचा डाव रंगला होता, सत्तेच्या बैठकावर बैठका चालू होत्या आणि त्याच काळात माझ्या पक्षाचे पक्षप्रमुख मात्र पश्चिम महाराष्ट्रानं अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी करायला पश्चिम महाराष्ट्रात फिरत होते.
त्यांनी कायम सांगितलं, मला सत्तेचा मोह नाहीच, मुख्यमंत्री पदाचा तर नव्हताच. इथं त्या बैठका चालू असताना साहेब तिथं त्या पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या गाठी भेटी घेत होते. सांगली जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याच्या द्राक्षेच्या बागेची पाहणी करायला मी पोहोचलो आणि बागेच्या बाहेर असंख्यांच्या गर्दीत एक वारकरी जोडपं उभा होता. हातात तुळशीची माळ, डोईवर तुळस. त्यांनी सांगितलं, आम्हाला फक्त साहेबांना भेटायचं आहे. त्या गर्दीतनं साहेब त्यांच्या जवळ आले आणि त्या वारकऱ्यांना सांगितलं, साहेब तुम्ही मुख्यमंत्री व्हावं म्हणून आम्ही दोघं पती पत्नी इथून पंढरपूरला अनवाणी चालत गेलो, पंढरपूरच्या विठोबाचं आशीर्वाद घेऊन आलो आहे. आणि तो आशीर्वाद त्यांनी साहेबांना दिला. साहेब म्हटले, छान. पण त्याच वेळी तो वारकरी म्हणाला, साहेब एक इच्छा आहे, साहेब तुम्ही नक्की मुख्यमंत्री होणार. पंढरपूरच्या विठ्ठलानं सांगितलंय, अनवाणी पायाने त्याला साकडं घातलंय, तुम्ही होणार. पण एक विनंती आहे साहेब, तुमचा शपथविधी होताना मला माझ्या डोळ्यांनी बघायचा आहे. साहेब त्याच्या पाठीवर थाप टाकत म्हणाले, अरे इकडं तिकडं उभा राहून नाही बघायचं, माझ्या बरोबर स्टेजवर येऊन बघायचं. त्याच्यानंतर काही दिवस गेले, सत्ता बैठकांचं सत्र संपलं, निर्णय झाले. आदरणीय उद्धव साहेब balasaheb thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी ठरला. दुसरा कोणी असता तर कदाचित हे सगळं विसरूनही गेला असता. हजारो माणसं भेटतात रोज. पण शपथविधीच्या दोन दिवस आधी मला साहेबांचा फोन आला. नितीनजी, तुम्हाला आठवत असेल, सांगलीच्या त्या भागात द्राक्ष बागेच्या बाहेर आपल्याला एक वारकरी जोडपं भेटलं होतं आणि त्याला मी शब्द दिलाय, शपथ घेताना तू माझ्या बरोबर स्टेजवर असशील. नितीनजी, त्यांना घेऊन यायची जबाबदारी तुमची. आमच्या जतचा तो संजय सावंत आणि त्यांची पत्नी या दोघांना साहेबांनी स्टेजवर त्या दिवशी शपथविधीला घेतलं. कोण कुठला संजय सावंत? साहेब मुख्यमंत्री व्हावेत म्हणून अनवाणी पायानं पंढरीच्या विठोबाकडे जातो आणि त्या कोण कुठल्या संजय सावंतांसाठी साहेब महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना माझ्या जीवाभावाचा माणूस म्हणून त्याला सोबत घेतात. ही संवेदनशीलता आहे. शिवसेनेनं काय कमावलं ही संवेदनशीलता आहे.
जाणारे गेले आणि साहेबांनी वर्षा सोडल्या. सहा वाजता ते फेसबुक लाईव्ह संपलं असेल आणि आठ वाजता साहेब वर्षावरनं मातोश्रीकडे निघाले. तुडुंब माणसांची गर्दी होती, लाखो माणसं डोळ्यात पाणी आणून रस्त्याच्या सगळ्या त्या का माणसं एवढं तुटून प्रेम करतात? त्या गर्दीमध्ये अपंग असलेला एक माणूस की ज्याला पुढे जाता येत नव्हतं, सत्तर वर्ष वय, त्याला जाऊन साहेबांना भेटायचं होतं, जाता आलं नाही. शेवटी कुणाचं तरी त्याच्याकडे लक्ष गेलं. मला नाही, मी अपंग आहे, सत्तर वर्षाचा आहे, मला कदाचित पुढे नाही जाता यायचं, मला उद्धव साहेबांपर्यंत पोहोचता यायचं नाही, पण माझा एक निरोप उद्धव साहेबांना द्या. साहेब तुम्ही एकटे नाही, अख्खा महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. आणि म्हणून साहेब काल म्हणाले, मी वर्षा सोडली, जिद्द नाही. शिवसेनेवर संकट येऊ शकत नाही. शिवसेना संकटांना हटवणारी संघटना आहे, संकट दूर करणारी संघटना आहे. मी सांगलीला गेलो होतो दौऱ्याच्या निमित्तानं, एक सफाई कर्मचारी भेटला, तो मला म्हणाला, साहेब महाराष्ट्र खरंच भाग्यवान आहे. म्हटलं का? महाराष्ट्राला अत्यंत योग्य वेळी उद्धव ठाकरेंसारखं योग्य नेतृत्व मिळालंय. साहेब या महाभयानक कोरोनाच्या संकटात साहेब जर मुख्यमंत्री नसते ना तर रस्त्यावर माणसं मरून पडलेली तुम्हाला दिसली असती. महाराष्ट्राच्या बारा कोटी लोकांच्या जीवितांची काळजी घेत रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग म्हणून लढणारा मुख्यमंत्री या महाराष्ट्राने बघितला की त्यांच्या उरात माझ्या माणसांचं रक्षण करणं ही माझी जबाबदारी आहे, ही संवेदनशीलता होती. म्हणून सगळं सुरळीत चालू असताना कारभार करणं वेगळं आणि एका मागोमाग एक संकटांची मालिका कोसळत असताना धीरोदात्तपणे त्याला सामोरं जाऊन महाराष्ट्राला अलवारपणे त्या संकटातून बाहेर काढणं वेगळं. म्हणूनच जेवढे सर्वेक्षण झाली त्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये देशातील सर्वोत्तम मुख्यमंत्री म्हणून उद्धव balasaheb thackeray यांचा गौरव झाला.
हे कृतीतनं कार्यातनं व्यक्त झालेलं लोकांच्या मनातलं प्रेम आहे. हे हे सगळं आहे. सत्ता शिवसेनेची गरज कधीच नव्हती, पण शिवसेना ही महाराष्ट्राची आणि महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेची गरज आहे. जे घडलं आता तो तुम्ही फक्त शिवसेनेवरचा घाला समजू नका, तो महाराष्ट्रावरचा घाला आहे, तो मुंबईवरचा घाला आहे, तो राष्ट्रावरचा घाला आहे. याचं कारण काय माहिती आहे? शिवसेना मुंबईचा प्राण आहे, मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. शिवसैनिक म्हणून आमची जबाबदारी आमच्या शिवसेनेप्रती आहेच, पण त्याच्यापेक्षा आमची जबाबदारी आता आमच्या मुंबईच्या प्रती आहे, आमच्या महाराष्ट्राच्या प्रती आहे आणि आमच्या राष्ट्राच्या प्रती आहे. या लोकांना माहिती आहे दिल्लीच्या तख्तावर भगवा फडकवायचं सामर्थ्य फक्त महाराष्ट्राच्या उरात आहे, फक्त शिवसेनेच्या उरात आहे, फक्त उद्धवजी ठाकरे यांच्या उरात आहे. आणि ते सफल होऊ नये म्हणून घातलेले हे घाले आहेत, हे लक्षात घ्या. हे सोपं आहे, छोटं आहे असं नाही, हे शांतपणे आपण बघायला पाहिजे. मराठी माणसासाठी शिवसेनेचा जन्म झाला. मुंबईमध्ये त्यावेळी अमराठी उद्योजकांची रेलचेल होती. मुंबई तुमची तर भांडी घासा आमची, हे ऐकून घ्यावं लागत होतं. त्यावेळी शिवसेना प्रमुख वंदनीय balasaheb thackeray यांनी मराठी माणसाच्या उरात स्वाभिमान पेरला आणि मनोमनी हुंकार उठला, मुंबई आमची नाही कुणाच्या बापाची, असा मराठी माणूस इथं गुरगुरत राहिला. का लढायचंय माहितीये आम्हाला? त्यावेळी सुद्धा वाद सुरू झाला, मुंबई कुणाची? हे अमराठी उद्योजक म्हटले कंपनी आम्ही काढल्या, उद्योगधंदे आम्ही आणले, मुंबई सुधारली आम्ही, मुंबई आमची आहे. मराठी माणसाकडे बोलायला नव्हतं. त्यावेळी आमचे क्रांतिसिंह नाना पाटील उठून उभा राहिले आणि ते म्हणाले, ठीक, मुंबईत कारखाने तुम्ही काढले, उद्योगधंदे तुम्ही काढले, मुंबई तुमची, पण मला एक सांगा, आई मुलाला जन्म देते पण ते बाळ गुटगुटीत व्हावं, सुंदर व्हावं म्हणून त्याला बिटको ग्रायप वॉटर पाजते. मग मूल कुणाचं, आईचं का बिटको वाल्याचं?
तुम्ही कारखाने काढले असतील, तुम्ही उद्योगधंदे आणले असतील, पण जन्म आम्ही दिला, ही मुंबई आमची आई आहे. शिवसैनिक रक्ताचं पाणी करत का झगडत राहिलाय? आई म्हणून मराठी आमचा श्वास आहे, हिंदुत्व आमचा प्राण आहे. हे सगळ्यात महत्वाचं. सगळ्यात जे आपले होते ते आपल्यातनं गेले. काहींना धक्का बसला, काहींना वेदना झाल्या, काही जण अस्वस्थ झाले. पण अस्वस्थतेतूनच नवनिर्मिती होते, वेदनेतूनच धैर्य आणि शौर्य उफाळते आणि धक्क्यातूनच झेप घ्यायची ताकद येते. क्रियेची प्रतिक्रिया अफाट असते, ती उमटणार, नक्कीच उमटणार. ती आता आम्हाला येऊ घातलेल्या सगळ्या निवडणुकींच्या निकालात उमटवायची आहे. येणारा काळ हा त्यासाठी आहे, आमच्यासाठी. ही वेदना जी आहे ना उरात सल धरून बसलेली, तीच धैर्य देणार, तीच शौर्य देणार. हे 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 महत्वाचं आहे. जेवढा संकट मोठं तेवढी उंची सुद्धा मोठी असते. शिवसेनेचा जन्म संघर्षातनं झालाय. शिवसेना संघर्षच करत राहिली आणि शिवसेना संघर्षच करत राहणार. हा संघर्ष आहे तो मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी आणि आमच्या स्वाभिमानासाठी शिवसैनिक लढत राहील. काय गेलंय आमचं? काही नाही गेलं. जाणारे गेले, जाऊ द्या ना. पानं गळतात, नवी पालवी फुटते, नवी पानं येतात. पण पंचावन्न वर्ष शिवसेनेची मुळं जी या मातीत खोल खोल गेलीत ना, अशी कितीही वादळ येऊ दे, झाड हलणार नाही. ही बसलेली सगळी शिवसेनेची ती मातीत गाडून घेतलेली मुळं आहेत. थोडी जोर लावू, थोडा ताकद लावू, पालवी फुटेल, पुन्हा नवा वृक्ष बहरेल आणि नवा इतिहास घडवेल. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. खर तर एक गोष्ट आम्ही लक्षात घ्यायला हवी, कडकडीत निष्ठेतूनच इतिहास घडतो. जेव्हा जेव्हा इतिहास घडलाय ना, तो तो निष्ठेतनं घडलाय, तो वेदनेतनं घडलाय. संवेदनशीलताच तुमच्या सगळ्या भावनांना जन्म देत असते. लोकांचा अन्याय सहन होत नाही, त्याचा त्रास तुम्हाला होतो, ती संवेदनशीलता असते. हा त्रास संपवायला हवा, त्याचा त्रास संपवायला हवा म्हणून माणूस आक्रमक होतो, ही संवेदनशीलता असते. कुणी आपल्याला फसवलं, ती फसवल्याची वेदना छळत राहते, त्याच्यातून उठणारी प्रतिक्रिया ही ही संवेदनशीलता असते.
ही संवेदनशीलता आमच्या जगण्याचं जिवंतपण आहे आणि शिवसेनेचं तर तेच जिवंतपण आहे. आवाज कुणाचा? आवाज ही संवेदनशीलता आहे आमची. चांद्यापासून बांद्यापर्यंत, महाराष्ट्राच्या कानाकोप्यापर्यंत, कडे कपाऱ्या दऱ्या खोऱ्यांपर्यंत शिवरायांचा भगवा घेऊन माझा शिवसैनिक गेली पंचावन्न वर्ष महाराष्ट्राच्या हिताचं समाजकारण करतोय. पंचावन्न वर्ष. प्रश्न पाण्याचा असू द्या, नाहीतर प्रश्न रक्तदानाचा असू द्या, कुठलं क्षेत्र असं नाही जिथं माझ्या शिवसैनिकांना स्वतःच्या कार्याची मुद्रा उमटवली नाही. सगळं आहे. आता परत ते कडकडीत निष्ठा घेऊन उभा राहायचं आहे. परत आदरणीय पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरेंनी सांगितलं, आपल्या सोबत कुणी नाही असं समजून आता सुरुवात करा. काही हरकत नाही, काहीच अडचण नाही. एवढे सगळे हात आहेत ना. एक चित्रकार होता, सुंदर सुंदर चित्र काढायचा, कुठे जागा मिळेल तिथं एखाद्या भिंतीवर सुंदर चित्र काढायचा आणि कुणीतरी यायचं, त्यानं काढलेल्या सुंदर चित्राचे फोटो काढायचं, फ्रेम बनवायचं आणि बाजारात विकून टाकायचं. कुणीतरी त्या चित्रकाराला सांगितलं, अहो चित्र तुम्ही काढताय पण त्याच्या फ्रेम बनवून लोक बाकीचेच कमवतायत, तुम्ही काय करत का नाही, बोलत का नाही, काय हे? त्या चित्राने सांगितलं, अरे ते फक्त माझी चित्र फ्रेम करून घेऊन जाऊ शकतात, पण जे माझे हात जी ही चित्र घडवतात ते कसे घेऊन जातील? चित्र जाऊ द्या हो, चित्र घडवणारे हात जोपर्यंत आहेत ना, हे हात वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचे आहेत, हे हात उद्धव साहेब ठाकरेंचे आहेत, हे हात आदित्यजी ठाकरेंचे आहेत, हे हात महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांचे आहेत. हे हात जोपर्यंत आहेत ना, अशी असंख्य चित्र कुणीही जाऊ द्या, उद्याचा नवा इतिहास घडवायचं सामर्थ्य या हातात आहे. ते ते घडव. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आता आठवावा लागेल, पुन्हा एकदा हर हर महादेव म्हणावं लागेल आणि पुन्हा एकदा घोडी बाहेर काढावीच लागतील, पुन्हा एकदा दौडावं लागेल. आता निष्ठा, कडकडीत निष्ठा. दक्षिण दिग्विजयासाठी महाराज निघाले, गोवळकोंड्याच्या दिशेने निघाले. महाराज पालखीत आहेत, मागं पुढं सैन्य आहे. अचानक महाराजांची पालखी थांबली. महाराजांना काही कळेना, पालखीचा पडदा सरकला, बाहेर बघितलं, पालखी थांबवायचे प्रयोजन, गोवळकोंडा तर अजून कोसो दूर, मग पालखी का थांबावी? महाराजांनी शिलेदाराला विचारलं, पालखी का थांबली? तसा शिलेदार धावत आला, महाराज गोळकोंड्याचे बादशाह कुतुबशाह आपल्या भेटीसाठी आलेत. महाराजांना आश्चर्य वाटलं, अरे गोळकोंडा तर अजून कोसो दूर, मग बादशाह इथं? महाराज पालखीतनं खाली उतरले, समोर पाहिलं गोळकोंड्याचे बादशाह कुतुबशाह. महाराज नजदीक गेले, गळाभेट घेतली. महाराजांनी विचारलं, बादशाहजी आपण इथं? तसा गोळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज महाराष्ट्राचा जाणता राजा आमच्या मातीत येतो आहे, त्याची पावलं आमच्या मातीला लागण्या अगोदर त्याच्या पावलाची पायधूळ आमच्या मस्तकाला लागावी म्हणून इथपर्यंत आलो महाराज. एवढंच नाही, महाराजांचा त्यांनी सत्कार केला, महाराजांची पालखी स्वतः खांद्यावर घेतली आणि महाराजांना घेऊन तो स्वतःच्या राजधानीत आला. महाराजांना आपला ऐश्वर्य, सामर्थ्य, संपत्ती दाखवत निघाला. महाराज आमचा खजाना, हिरे मोती माणकं सोनं नाणं बघत बघत राहिले महाराज, कोण ऐश्वर्य, कोण संपत्ती. महाराज ही आमची अस्त्रशाळा, इथं नानाविध अस्त्र तयार केले जातात. महाराज चकित झाले. महाराज ही आमची शस्त्रशाळा, इथं वेगवेगळी शस्त्र बनवली जातात. महाराज बघत राहिले. महाराज ही आमची अश्वशाळा, इथं जातीवंत घोड्यांची पैदास केली जाते. महाराज चकित झाले. आणि महाराज ही आमची हत्ती शाळा, हजारोंच्या रांगेत उभा असणारे कर्नाटकी बुलंद आणि बलाढ्य हत्ती. महाराज बघत राहिले, बघत राहिले, बघत राहिले, भारावले, पुरते भारावले. आणि महाराजांची ती भारावली नजर बघून गोळकोंड्याचा बादशाह महाराजांना म्हणाला, महाराज आपल्याकडं सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की. तसे महाराज म्हणाले, बादशाहजी आमच्याकडं तुमच्यासारखे असे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं जरूर आहेत. गोळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज आपल्याकडं आमच्यासारखी हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं आहेत. मग महाराज त्या हत्तीसारख्या माणसातला एखादा माणूस येताना सोबत आणलाय का? महाराजांच्या शेजारी येसाजी कंक उभा होता. महाराजांनी येसाजीच्या पाठीवर थाप टाकली आणि महाराज म्हटले, हा त्यातलाच आहे. तसा गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज हा येसाजी हत्तीसारखा, हत्तीच्या ताकदीचा. मग महाराज तुमचा हा येसाजी माझ्या एखाद्या हत्तीशी झुंज खेळेल का? तसा येसाजी सरदिशी पुढे झाला. आज्ञा द्यावी महाराज. आणि महाराजांची इशारा झाली. येसाजी रणमैदानात उतरला आणि एक मध्यतून बलाढ्य आणि बुलंद कर्नाटकी हत्ती सामने आला. नजर विकारी नेत्र जारी, त्याचा कर्ण कर्कश चित्कार घुमला आणि माणसांच्या कानठळ्या बसल्या. ए ए ए ए वेडे येसाजी, नको करू धाडस, ये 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 फिर माघारी, अरे मरशील फुका. पण तोपर्यंत येसाजी पुढे झाला होता, हत्तीच्या सामने खडा ठाकला होता. माणसं सांगत होती, ए येसाजी ये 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 फिर माग, पण येसाजी पुढे झाला. त्याच हत्तीचा चित्कार घुमला, हत्तीची सोंड फिरली, सोंडीत येसाजी पकडला, गर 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 गर, आणि माणसाने मिटले डोळे, संपला येसाजी. पण त्याच वेळी येसाजी सूर भरला होता, फिरला होता, हातातली समशेर विजेसारखी चालली होती आणि एक बेभान वेदनादायी चित्कार हत्तीचा घुमला होता. हत्तीची सोंड छाटली होती आणि हत्ती ढासळला होता. महाराष्ट्राच्या हत्तीनं कर्नाटकच्या हत्तीचा पराभव केला होता. येसाजी जिंकला होता. येसाजीचं ते आरसपाणी शौर्य बघितलं आणि गोलकोंड्याचा बादशाह भारावला. काय शौर्य, काय बहादुरी! त्यांनी स्वतःच्या गळ्यातला मोत्याचा कंठा काढला, येसाजीच्या पुढ्यात धरला. येसाजी, हे घ्या, हे घ्या, हे घ्या तुमच्या बहादुरीचं बक्षीस. तसा येसाजी सरदिशी मागे सरला आणि बादशाला म्हणाला, आमचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत. आमचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत. मावळ्याने दुसऱ्याच्या कौतुकाची थापई कधी स्वतःच्या पाठीवर पडू नाही दिली, कधीच नाही. आमचे महाराज समर्थ आहेत. याला म्हणायचं कडकडीत निष्ठा. हत्ती नाहीत, पण बाळासाहेबांनी घडवलेली अजून कैक हत्ती सारखी माणसं अजून तुमच्या माझ्यात. इतिहास घडवायचा, कौतुक करायला आमचे उद्धव साहेब आणि रश्मी वहिनी समर्थ आहेत. ही निष्ठा, ही निष्ठा शिवसेनेवरची, ही निष्ठा मुंबईवरची, ही निष्ठा महाराष्ट्रावरची आणि ही निष्ठा राष्ट्रावरची आहे. उद्याचं राष्ट्र घडवण्यासाठी, महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्हाला शिवसेना इतकी अफाट सामर्थ्यशाली घडवावी लागेल की पुन्हा असं धाडस करायला कुणी धजावणार नाही. ही सगळ्यात मोठी ताकद, सगळ्यात. ही कडकडीत निष्ठा फक्त माझ्या प्रत्येक शिवसैनिकात आता रुजू द्या, घुसू द्या, उठू द्या, घुमू द्या, पळू द्या, झेपावू द्या, जी शिवसेनेला आणि महाराष्ट्राला बळकट करेल. आपण किती आहोत हे महत्वाचं नाही, आपण कोण आहोत हे महत्वाचं.
आपण महाराष्ट्राचे शिवसैनिक आहोत, आपण वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत, आपण उद्धव साहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत, हे फक्त ध्यानी घ्या. एका ठिकाणी आग लागली होती आणि ती आग विझवण्यासाठी एका चिमणीची बेफाम धडपड चालली होती. ती चिमणी चोचीत पाणी घ्यायची आणि त्या आगीवर नेऊन टाकायची, चोचीत पाणी घ्यायची आणि आगीवर नेऊन टाकायची, चोचीत पाणी घ्यायची आणि आगीवर नेऊन टाकायची. तिची ही धडपड एका कावळ्यानं बघितली आणि कावळा त्या चिमणीला म्हणाला, अगं चिमणे, तू केवढी, तुझी चोच केवढी, त्या चोचीत पाणी बसणार तरी किती आणि ही आग विझणार तरी कधी, कशाला धडपड करते? त्यावेळी ती चिमणी त्या कावळ्याला म्हणाली, हे बघ, माझ्या या धडपडीनं ही आग विझेल का नाही ते मला माहिती नाही, पण ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी आग लावणाऱ्यात नाही. दादा, श्रीमंती कशात असते? त्यावेळी प्रबोधनकार उठले, त्यांनी बाळासाहेबांना सोबत घेतलं, ते दरवाजात आले आणि दरवाजात आलेल्या असंख्य माणसांची पादत्राणं होती. प्रबोधनकारांनी त्याच्याकडे बोट दाखवलं आणि सांगितलं, बाळासाहेब, श्रीमंती ही असते. इतर जण अनेक कदाचित पैशानं श्रीमंत असतीलही, पण शिवसेना माणसानी आणि माणसांच्या मनाने श्रीमंत आहे. ही श्रीमंती फक्त कमवा, ही माणसं फक्त कमवा. बाळासाहेबांनी विचारलं, ही माणसं कशी कमावता येतील?